पेठवडगाव इथल्या सरसेनापती धनाजीराव जाधव प्रतिष्ठानच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मास निमित्त एक महिन्याचं शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण देण्यात आलं. या मोफत प्रशिक्षणाचा एकशे पासष्ट विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. पेठवडगाव इथल्या सरसेनापती धनाजीराव जाधव प्रतिष्ठानच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मासाच्या निमित्तानं शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं होतं. एक महिन्याच्या या मोफत शिबिरात पाच ते अठरा वयोगटातील मुलामुलींना लाठी काठी, दांडपट्टा यांचं प्रशिक्षण देण्यात आलं. शिवाय श्लोक पठण, प्रार्थना यातून छत्रपती शिवरायांचे विचार आणि संस्कार देण्याचा प्रयत्न झाला. रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी या शिबिराचा समारोप झाला. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, ज्येष्ठ धारकरी गजानन महाजन गुरुजी यांची उपस्थिती होती. प्रशिक्षिका वैष्णवी गोंदकर यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीनं शिकवलेली शिवकालीन युद्धकला आयुष्यभर जोपासावी असं आवाहन केलं. यावेळी शशिकांतराव पिसे, धनंजय गोंदकर, अजित तवनकर, राजेंद्र बुरुड, जगदीश महादार, ओंकार पाटील, दिनेश सनगर, बंडा माळी यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आणि पालक उपस्थित होते. दरम्यान शिबिरात सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आलं.